सिन्नर नगरपालिका निवडणुकीसाठी पाचव्या दिवशी प्रभाग क्रमांक 15 ब मधून निवडणूक लढण्यास इच्छुक असलेल्या उमेदवार सुवर्णा ज्ञानेश्वर उबाळे यांनी आपले नामनिर्देशन आज दाखल केले आहे. प्रभाग क्रमांक 15 ब हा सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित आहे. 2084 म्हणजेच सिन्नरमधील मतदार संख्येने सर्वात लहान असलेल्या या प्रभागाचा अंदाज घेतल्यास उमेदवार मिळवण्यासाठी चांगलीच चाचपणी आणि पडताळणी करावी लागत असल्याची माहिती मिळत आहे. शेळके गल्ली गावठाण परिसराची डावी बाजू, घोटी महामार्गाचे हुसेन बाबा नगर, संगमनेर महामार्गाचे मनेगाव फाटा परिसर अशी नवरचना झालेला परिसर या प्रभागात येतो. या परिसराचा प्रामुख्याने प्रभाग क्रमांक 15 मध्ये बघायला मिळतो. तुर्तास कुठल्याही पक्षाने उमेदवारी जाहीर केलेली नाहीत, पण सुवर्णा ज्ञानेश्वर उबाळे या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नामदार माणिकराव कोकाटे यांच्या नेतृत्वात उमेदवारी करण्यास इच्छुक असल्याची माहिती मिळत आहे. शंतनू कोरडेसह सुजल shitole, SCN news.
मी सुवर्णा ज्ञानेश्वर उबाळे, प्रभाग क्रमांक 15 यामधून सर्वसाधारण महिला उमेदवारी करत आहे. मी अर्ज दाखल केलेला आहे आज.
प्रभाग क्रमांक 15मधील उमेदवार सौ सुवर्णाताई ज्ञानेश्वर उबाळे या उमेदवारी करत आहे आणि त्यांनी आज रोजी अर्ज हा दाखल केलेला आहे. तरी प्रभाग क्रमांक 15मधील त्यांना सर्व महिला गट, पुरुष गट आणि आमचे तांबेश्वर मित्रमंडळातील सर्व सहकारी, आमचे मित्रपरिवार सर्वांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यानुसार ते आमच्या प्रभाग क्रमांक 15मधील उमेदवारी करत आहे.
आज प्रभाग क्रमांक 15मध्ये सुवर्णा ज्ञानेश्वर उबाळे यांचा आज अर्ज भरलेला आहे. तर जे आम्ही वार्डामध्ये जे शब्द दिलेले आहे, ज्या प्रभागामध्ये जे आम्ही आश्वासन दिलेलं आहे, तर ते आश्वासन आम्ही पूर्ण करणार आहे. जनतेचा विश्वासाला कधी तडा जाऊन देणार नाही आणि जनता आमच्या संघ सदैव आमच्या संघ आहेच, पण आम्ही त्यांच्या शब्दाला कधी हे होऊन देणार नाही आणि तडा जाऊन देणार नाही. आणि आम्ही आज अर्ज भरलेला आहे, तरी आपण सर्वांनी सहकार्य करावे एवढी नम्र विनंती.